एक प्रस्तावना. श्रावणाचे महात्म्य. पावसाळ्याचा काळ. आकाशात काळे ढग दाटून आलेले, वारंवार विजा चमकणाया, मंद पाऊस सरी अंगावर घेत हिरवागार झालेला सृष्टीचा पट. याच काळात येणारा shravan mahina म्हणजे हिंदू धर्मात एक विशेष पवित्र महिना मानला जातो. पुराणात म्हटले आहे, श्रावणे तू शिवं ध्याये पूजेच्च महेश्वरम. म्हणजे श्रावण महिन्यात शिवपूजन केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि पुण्याची प्राप्ती होते. श्रावण सोमवार तर शिवभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस. ह्या दिवशी महादेवाची उपासना, व्रत आणि कथा ऐकून सांगून भक्त धन्य होतात. दोन कथा सुरू होते. ही कथा फार जुनी आहे, त्रेतायुगातली. हिमालयाच्या पायथ्याशी एका लहानशा गावात सोमशरण नावाचा एक गरीब पण अतिशय श्रद्धाळू ब्राह्मण राहत होता. घरात फारशी संपत्ती नव्हती, पण घरात दररोज संध्यावंदन, वेदपठण आणि महादेवाची पूजा व्हायची. सोमशरणाला लहानपणापासूनच महादेवावर अपार प्रेम. आई सांगायची, बाळा, श्रावण सोमवारी उपवास केला, महादेवाची कथा ऐकली तर सर्व मनोकामना पूर्ण होतात. एके दिवशी shravan mahina सुरू झाला. सोमशरणाने निश्चय केला, या वर्षी प्रत्येक सोमवारी उपवास करायचा आणि महादेवाला बिलवपत्र, जल, दूध अर्पण करायचं. तो पहिला सोमवार होता. सकाळी लवकर उठून गंगाजल, दूध आणि बिलवपत्र घेऊन तो जवळच्या शिवमंदिरात गेला. मंदिरातील शिवलिंगावर त्याने भक्तिभावाने अभिषेक केला आणि महादेवाची स्तुती करू लागला. नमः शिवाय, हर हर महादेव. तीन गावातील व्यापारी आणि त्याची मुलगी. त्याच गावात धनसंपन्न पण उद्धट स्वभावाचा धनंजय नावाचा व्यापारी राहत होता. त्याची एकच मुलगी होती, मोहिनी. ती रूपाने अप्सरेलाही लाजवेल अशी होती, पण स्वभाव मात्र हट्टी व गर्विष्ठ. मोहिनीच्या विवाहासाठी बरेच प्रस्ताव आले, पण ती प्रत्येकाला नकार द्यायची. व्यापारीही अस्वस्थ झाला. एकदा काय झाले, श्रावणाचा दुसरा सोमवार. सोमशरण मंदिरात पूजा करत असताना व्यापारीही तेथे आला. त्याने सोमशरणाची भक्ती पाहिली आणि हसून म्हणाला, अरे ब्राह्मणा, उपवास करून आणि पूजा करून काही मिळत नाही. आयुष्य बदलायचं असेल तर धन हवं, देव नाही. सोमशरण शांतपणे म्हणाला, धनंजय भाऊ, देवाशिवाय धनही टिकत नाही. श्रावण सोमवाराची कृपा तुम्ही अनुभवलात तर कळेल.
व्यापारीने ते टाळले आणि घरी गेला. चार अनर्थाची सुरुवात. काही दिवसांनी व्यापाऱ्याच्या मालाचा मोठा जहाजाने व्यापारासाठी प्रवास सुरू झाला. पण मध्येच वादळ आले आणि जहाज बुडाले. सगळा माल पाण्यात गेला. व्यापारी कोट्यवधींच्या कर्जात गेला. त्याचवेळी त्याची मुलगी मोहिनी गंभीर आजारी पडली. वैद्य, झाडेगडे सगळे झाले, पण काही उपयोग झाला नाही. पाच समाधानाचा शोध. हताश व्यापारी एका रात्री झोपेत रडत होता. त्याला स्वप्नात एक तेजस्वी रूप दिसले. श्वेत वस्त्रधारी एक साधू म्हणाले, धनंजया, तुझा अहंकार तुला आज या अवस्थेत घेऊन आला आहे. श्रावण सोमवार व्रत कर, शिवकथा ऐक आणि आपल्या मुलीला महादेवाच्या चरणी अर्पण कर. व्यापारी जागा झाला. दुसऱ्या दिवशी तो सरळ सोमशरणकडे गेला आणि म्हणाला, भाऊ, मला व्रत कसे करायचे ते सांग. माझी मुलगी वाचवायची आहे. सहा व्रताची सुरुवात. सोमशरणाने त्याला सांगितले. एक, सूर्योदयापूर्वी स्नान करावे. दोन, शिवलिंगावर जल, दूध, मध, घी आणि बिल्वपत्र अर्पण करावे. तीन, दिवसभर नमः शिवाय जप करावा. चार, संध्याकाळी महादेवाची कथा ऐकावी. व्यापाऱ्याने हे मान्य केले. तो, त्याची पत्नी आणि मुलगी जरी आजारी होती तरी तिसऱ्या सोमवारी व्रत करू लागले. सात कथा ऐकल्याने चमत्कार. त्या सोमवारी मंदिरात मोठा कीर्तन सोहळा झाला. कथेत सांगण्यात आले. एकदा पार्वतीजीने विचारले, हे प्रभो, श्रावण सोमवाराचे व्रत केल्याने काय फळ मिळते? महादेव म्हणाले, हे पार्वती, जो भक्त या दिवशी माझी भक्ती करतो त्याची सर्व मनोकामना पूर्ण होते. त्याला आरोग्य, संपत्ती आणि सुख प्राप्त होते. हे ऐकून व्यापारी आणि त्याच्या कुटुंबाच्या डोळ्यात पाणी आले. आठ आरोग्यलाभ आणि सुख परतावा. पुढील सोमवाराला व्यापाऱ्याची मुलगी बरी वाटू लागली. पाचव्या सोमवारी ती पूर्णपणे स्वस्थ झाली. व्यापाऱ्याचा व्यापारही हळूहळू पुन्हा सुरू झाला. तो सोमशरणकडे जाऊन म्हणाला, भाऊ, तुझ्या कृपेने आणि महादेवाच्या आशीर्वादाने माझं आयुष्य बदललं. सोमशरण हसून म्हणाला, ही माझी नाही, श्रावण सोमवाराच्या व्रताची आणि महादेवाच्या कृपेची महिमा आहे. नऊ निष्कर्ष. श्रावण सोमवार व्रत केल्याने भक्ताला आरोग्य, धन, आयुष्याची सुखशांती आणि परमेश्वराची कृपा प्राप्त होते. महत्वाचे, व्रत करताना मन शुद्ध, वाणी गोड आणि कर्म सात्विक असावे.
दहा श्रावण सोमवार व्रतविधी सारांश. एक. सूर्योदयापूर्वी उठणे. दोन. स्नान करून पांढरे किंवा पिवळे वस्त्र धारण करणे. तीन. शिवलिंगावर पंचामृत व बिलवपत्र अर्पण करणे. चार. दिवसभर नमः शिवाय जप. पाच. संध्याकाळी कथा ऐकणे. सहा. ब्राह्मणांना अन्नदान व गरिबांना मदत. ही कथा सांगितली की सर्वांनी म्हणावे, नमः शिवाय, हर हर महादेव.
तर कहाणीमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला ही कहाणी आवडलेली असेल तर चॅनेलला एक लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती जरूर क्लिक करा ताकी सर्व नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील.